Self-Discipline, स्वअनुशासन. 90 दिवसात आयुष्य बदलू या या सिरीजचा आज 13वा दिवस आहे आणि आजचा आपला हाच विषय आहे. जर स्वप्न मोठं असेल किंवा छोटं असेल, आपण डिसिप्लिननी वागलोच नाही, स्वतःवर अनुशासन लावलंच नाही, तर आपण ते स्वप्न प्राप्त करू शकत नाही. आजचा हाच विषय आहे. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला तुमचं स्वप्न, तुमचा आयुष्याचा प्रवास, तुमचं आयुष्य पुढं न्यायचं असेल तर स्वतःवर अनुशासन लावा, सेल्फ डिसिप्लिन पाळा. तुम्हाला तुमच्या स्वप्नांचा प्रवास पुढच्या पातळीवर न्यायचा असेल तर तुम्हाला सेल्फ डिसिप्लिन याशिवाय पर्याय नाही. कदाचित कुणाचा कॉन्फिडन्स बाहेर दिसत नसेल, तो व्यक्ती बोलू शकत नसेल, पण त्यानं आयुष्यात ठरवलं की मला या 90 दिवसामध्ये हे कार्य करायचं आहे. कदाचित तो जगासमोर एवढ्या प्रभावीपणे बोलू शकत नसेल, मांडू शकत नसेल, पण त्या दिशेने जर त्यानं कार्य सुरू केलं, स्वतःवर डिसिप्लिन ठेवलं आणि तो सतत कार्य करत आहे, तर तो व्यक्ती बाह्य रूपातून दाखवणाऱ्या मी प्रभावशाली आहे, मी हे करणार, मी ते करणार हे सांगणाऱ्या व्यक्तीपेक्षा कितीतरी पटीने पुढे जात आहे. स्वतःवर डिसिप्लिन राहिलं तरच आपण दररोज ती गोष्ट करतो. 90 दिवसाच्या प्रवासात दररोज तुम्ही स्वतःला एक तासही दिला तर त्या विषयात तुम्ही 90 दिवसानंतर 90 घंट्याचं ज्ञान अर्जित करता. आज मी तुम्हाला एकच गोष्ट सांगणार आहे जी तुमचं नशीब बदलू शकते. या क्षणापासून स्वतःला डिसिप्लिन लावा. डिसिप्लिन लावला तर आयुष्यात खूप काही मिळवू शकसाल. गोष्ट खूप छोटीशी आहे. डिसिप्लिन वाटतं तेवढं सोपं नाहीये. आपण म्हणतो मी उद्यापासून करेल, पुन्हा करेल, असं नाही. ज्या वेळेसाठी जी गोष्ट ठरवली ती गोष्ट त्या वेळेला करा, दररोज करा. कंटाळा येईल, आवडणार नाही, समजणार नाही, तरी सुद्धा करा. दररोज तुम्ही डिसिप्लिननी ती गोष्ट केली तरच ती गोष्ट तुमची पूर्ण होईल किंवा प्राप्त होईल. स्वप्न कितीही मोठी असो, तुम्हाला स्वतःचं डिसिप्लिन नसेल तर ती स्वप्न स्वप्नच राहून जातात. स्वप्नांना आकार तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही स्वतःचा डिसिप्लिन लावता, दररोज स्वतःवर नियंत्रण ठेवता, त्या टाइमला त्या वेळेला ते कार्य करता, तेव्हाच त्या स्वप्नाला अर्थ निर्माण होईल, आयुष्याला अर्थ निर्माण होईल. विदाऊट डिसिप्लिन तुम्ही एखादी गोष्ट प्राप्त करू शकत नाही. सकाळी रोज उठणं म्हणजे डिसिप्लिन का? मुळीच नाही. तुमच्या स्वप्नांच्या दिशेने तुम्हाला काय कार्य करायचं आहे, काय शिकायचं आहे, काय आत्मसात करायचं आहे, आयुष्यात कोणत्या प्रकारे कार्य करून पैसे कमवायचं आहे, हे आहे Self-Discipline. Self-Discipline म्हणजे फक्त एक गोष्ट नाही की सकाळी उठतो मी, रात्री वेळेवर झोपतो मी, माझं आयुष्य, माझं जेवण टाईमवरती आहे, हे Self-Discipline होऊ शकत नाही. हे आपली दिनचर्या आहे. काही गोष्टी या जीवनावश्यक असतात त्या आणि आपल्याला कराव्याच लागत असतात. मग या गोष्टी Self-Discipline मध्ये मोडत नाही, मोडतील शारीरिक दृष्टीने, जीवनशैली दररोज दिनचर्या घालवण्याच्या दृष्टीने ओके, ठीक आहे, उत्तम आहेत. परंतु जर तुम्हाला आयुष्यात काही करायचं असेल, पुढे जायचं असेल, तर ती गोष्ट त्यात जर सामीलच नसेल दररोजच्या तुमच्या दिनचर्यामध्ये, तर तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये पुढे जाऊ शकत नाही. कोणतीही गोष्ट माणसाला करायला आवडत नाही, त्यासाठी वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागत असतो. आवडला नाही तरी ती गोष्ट शिकावं लागत असते आणि ती गोष्ट करावं लागत असते, तेव्हाच तुम्ही आयुष्यामध्ये त्या गोष्टीमध्ये पुढे जाल. आणि यासाठी हवंय तुम्हाला डिसिप्लिन. आत्मविश्वास दाखवण्यापेक्षा कधी कधी स्वतःला जिंकणं मोठं असतं. छोटासा डिसिप्लिन हा आपलं आयुष्य बदलू शकते. मी माझंच उदाहरण देते. माझ्यामध्ये डिसिप्लिन कधी आलं मला हे कळालंच नाही, परंतु दररोज शॉर्ट्स, रील आणि व्हिडिओ बनवण्याचा हा माझा निर्णय. सुरुवातीला माझ्या शॉर्ट्समध्ये माझा आवाज बिलकुल चांगला नव्हता, माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा कदाचित आताही तेवढं परफेक्शन नसेल, परंतु आजवर माझे 600च्या वरी शॉर्ट्स आणि व्हिडिओ आहेत. त्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आणि 600 नंतरच्या शॉर्ट्स आणि व्हिडिओमधल्या आवाजामध्ये, कॅमेऱ्याच्या कॉन्फिडन्समध्ये भरपूर फरक पडलेला आहे. नुसता विदाऊट कॅमेरा माझा आत्मविश्वास काही कामाचा नव्हता, जोपर्यंत मी प्रत्यक्षात माझ्या मोबाईल समोर बोलायला सुरुवात केली. आणि पहिल्या दिवशी भरपूर काही चुकलं असेल, दुसऱ्या दिवशी 2-3 चुका कमी झाल्या असेल, तिसऱ्या दिवस असं करत करत मी भरपूर काही शिकलं. आणि मला हे नंतर लक्षात आलं, हे कळत न कळत डिसिप्लिन आहे. आपल्याला कधी कधी समजतही नाही की डिसिप्लिन, इतकं छोटंसं डिसिप्लिन की एक गोष्ट मी दररोज करणार, याने आपल्यामध्ये किती फरक पडू शकतो, भरपूर फरक पडू शकतो, आपल्याला लक्षात पण येत नाही. पहिल्या दिवशीची मी मोबाईल समोरची आणि आजची मी यात भरपूर फरक आहे. गेल्या 7 महिन्यामध्ये भरपूर असा फरक जाणवत आहे. तर तुम्ही पण तुमच्या 90 दिवसामध्ये स्वतःमध्ये बदल घडवा आणि 90व्या दिवशी तुम्ही स्वतःलाच बघा स्वतःमध्ये किती फरक पडला ते. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जी जी गोष्ट सांगत आहे ती आत्मसात करा, नुसती ऐकू नका, आयुष्य नक्कीच बदलेल. या क्षणापासून आयुष्यामध्ये फक्त एकच गोष्ट, कागद आणि पेन घ्या आणि आताच ठरवा, दररोज मी ही गोष्ट करणारच. मग ती तुमच्या शरीराबद्दल असेल, तुमच्या सेव्हिंग्स बद्दल असेल, किंवा आयुष्यात पुढे जाण्याबद्दल असेल, किंवा एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी असेल, ती काहीही असू दे, तुमच्या दिनचर्येबद्दल असेल. एका वर्षानंतर बघा त्या गोष्टीमध्ये किती फरक पडला ते. तुम्ही विचार सुद्धा करणार नाही एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही इतकं काही पुढे जाऊ शकता म्हणून, त्या गोष्टीचा गुरु बनू शकता म्हणून. एखाद्या गोष्टीला दररोज वेळ दिला तर ती गोष्ट नक्कीच तुमची होईल.
स्वतःवर अनुशासन ठेवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, डिसिप्लिन आपलं आयुष्य कसं बदलू शकतं. समजा दोन विद्यार्थी आहे, एक विद्यार्थी आहे जो 80 टक्क्याचा आहे, दुसरा विद्यार्थी आहे 60 टक्क्याचा आहे. दोघांनीही या दिवशीपासून गव्हर्नमेंट परीक्षेची तयारी सुरू केलेली आहे किंवा एखाद्या क्षेत्रामधली तयारी सुरू केलेली आहे. आणि एकानी डिसिप्लिन ठेवून दररोज त्या विषयामध्ये अभ्यास केला आणि तो सक्सेस झाला. आणि दुसरा विद्यार्थी सुरुवातीलाच मला 80% आहेत, मला भरपूर प्रमाणामध्ये येतं, आज नाही उद्यापासून सुरू करू दे, एखादा दिवस केलं, पुन्हा केलं नाही, पुन्हा केलं, केलं नाही, परीक्षेच्या थोडा दिवसच फक्त पूर्वी अभ्यास केला, तर काय होईल माहितीये का? ज्या व्यक्तीला 60% होते तो व्यक्ती लागेल आणि ज्या व्यक्तीला 80% होते तो व्यक्ती लागणार नाही किंवा लागलेला नसेल. तर लोकांना काय वाटतं, अरे हा तर खूप हुशार होता, हा कस काय लागला नाही, हा तर 60च टक्क्याचा होता, याच्या समोर ह्या काहीच नव्हता, हा कस काय लागला. याच्या मागे खूप छोटीशी गोष्ट आहे. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दररोजसाठी जे एक छोटंसं डिसिप्लिन ठरवलं होतं की मी एवढे एवढे तास या विषयाचा अभ्यास करणारच, त्या एवढे एवढे तासाचा तेवढ्या दिवसांमधला जो संग्रह असेल तो 80% विद्यार्थी एका दिवसात, 15 दिवसात किंवा महिन्याभरात बदलू शकत नाही. तर एक छोटासा डिसिप्लिन स्वतः लावून घेतलेला आयुष्यामध्ये एवढा मोठा बदल घडून आणत असतो. तर लक्षात ठेवा, कुणीही जन्मापासून काही शिकून आलेलं नसतं. आपण डिसिप्लिन लावला, एखाद्या विषयाबद्दल शून्यापासून जरी शिकायला सुरुवात केली, आपण 18 वयापासून, 15 वयापासून, 80 वयापर्यंत कितीही वयाचे असो, या जगात कोणतीच गोष्ट अशी नाही जी तुम्हाला शिकायला सुरू केल्यास येणार नाही. कुणाला लवकर येईल, कुणाला उशिरा येईल, एवढाच फरक असेल, पण प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाला एक दिवस नक्कीच येणार. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर विचारपूर्वक कुठं जमत नाही हे जर लक्ष दिलं आणि तिथं लक्ष देऊन लक्ष देऊन ऐकलं, करून पाहिलं, तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच जमणार म्हणजे जमणार. स्वतः अनुशासित राहा, Self Discipline ठेवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. 90 दिवसात आयुष्य बदलूया, दिवस 13वा. आजचा आपला पॉइंट होता Self Discipline, स्व अनुशासन. आज मी तुमच्याकडनं एकच गोष्ट मागते, स्वतःला दिलेला एकच शब्द, मी आजपासून डिसिप्लिनड राहणार. कमेंटमध्ये स्व अनुशासन किंवा I AM DISCIPLINED लिहायला विसरू नका. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. चॅनल, व्हिडिओ आणि विषय आवडल्यास चॅनलला Like, Share, Subscribe नक्की करा. धन्यवाद. Self Discipline असलं की एज, सिच्युएशन, सपोर्ट, मनी हे काही आपल्या आयुष्याला अडवू शकत नाही. ज्या क्षणापासून तुम्ही तुमचे निर्णय घ्याल, त्यावर ठाम राहाल, तेव्हा या आयुष्यामध्ये तुम्ही काहीही प्राप्त करू शकाल. तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Like, Share, Subscribe नक्की करा. कमेंटमध्ये YES, I AM DISCIPLINED नक्की लिहा. धन्यवाद.